नमस्कार मित्रांनो, जसंच मी तुम्हाला पहिला माझा एक यूट्यूबवर व्हिडिओ टाकला होता, रेशीम पालन कसं करावं, त्याचं संगोपन कसं करावं याबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं. तर मित्रांनो, ते झाल्याच्यानंतर बाकीचं जे कोष झालेले असते, समजा अळ्यांपासून जे कोष तयार होतात त्याचा विक्री भाव आणि त्याचा भाव कसा होतो किंवा त्याचा लिलाव कसा होतो ते आज मित्रांनो मी तुम्हाला दाखवत आहे की माझ्या पाठीमागं बघत आहेत जे कोष आहेत आहे, रेशीम किड्याचे जे कोष आहेत ते या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्यांचे बघायला भेटतील किंवा ज्यांनी ज्यांनी रेशीम पालन केलेलं आहे त्यांनी मार्केटला जे माल आणून विकण्यासाठी आलेला आहे त्याचा हमी भाव, त्यांचे कोष कसे तयार झालेत आणि त्यांना त्यांच्या माला हिशोबाने कसा भाव भेटला जातो हे आज आपण मित्रांनो बघणार आहे. तर चला आपण बघूया. तर मित्रांनो बघूया आपण या ठिकाणी एक रेशीम पालन जे करतात शेतकरी आहेत, ते व्यवसाय करतात, त्यांनी मार्केटमध्ये आता माल आणलेला आहे त्यांचा विकण्यासाठी, कोष विकण्यासाठी आणलेले आहेत. तर त्यांचा माल थोडासा कमी प्रमाणात असल्यामुळे तर आपण बघूया तर त्यांचा माल कशाप्रमाणे का कमी निघाला आहे काय नाही, त्याचं उदाहरण बी आपण एक घेऊया.
ज्ञानेश्वर गंगाधर हिरडे.
कोणतं गाव तुमचं?
हळगाव तालुका जामखेड.
हळगाव तालुका जामखेडचे आहेत मित्रांनो हे. तर तुम्ही जे माल आणला आहे म्हणजे एवढाच माल निघाला आहे का काही काही प्रॉब्लेम झाला तुमच्या, म्हणजे आळी वगैरे व्यवस्थित झाली नाही, बनली नाही?
पाला कमी पडल्यामुळं ते म्हणजे हे झालं नाही, कोष तयार केलं नाही सगळ्या आळ्यांनी.
हां हां हां. तर मित्रांनो, यांचं बोलण्याचा अर्थ असा आहे की जे समजा जे माल जे आपण तुती म्हणतो आपण, ते तुतीला व्यवस्थित म्हणजे तुती जास्ती का ते आळीला व्यवस्थित प्रमाणामध्ये भेटली नाही, त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की आज माल कमी निघलेला आहे. आणखीन काय अडचण आली का तुम्हाला हे करते वेळेस?
अडचण काहीच नाही.
म्हणजे साधारणतः किती आळी आणली होती तुम्ही?
25 अंडे.
25?
25, हां.
25 अंडे का? तर 25 अंडे आणले होते मित्रांनो. तर त्याच्यामध्ये काही समजा ह्यांना पाला न मिळाल्यामुळे समजा काही माल त्यांचा 25 एक अंडी आणली होती, त्या अंड्यामध्ये एक 7,000 ते 7,500 एक एवढी आळी बनते. मित्रांनो, आणखीन एक शेतकरी आहेत, म्हणजे रेशीम पालन करणारे, उद्योग जो करणारे आहेत ते एक आपल्यासमोर आहे. तर त्यांचाही माल मित्रांनो चांगल्या प्रकारामध्ये बनलेला आहे. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया थोडीशी. तुमचं नाव काय म्हणले?
अनुरोध स्वपन खडके.
कोणत्या गावचे तुम्ही?
मलनाथपूर.
कुठे काय म्हणले?
मलकपूर.
मलकपूर. किती अंतर आहे इथून जवळपास?
100 किलोमीटर.
बीडपासून एक 100 किलो अंतर आहे, किलोमीटर अंतर आहे म्हणायचं मित्रांनो. हे म्हणजे माल किती दिवसाचा आहे? 21 दिवसाचा, 25 दिवसाचा आहे?
22-23 दिवसाचा.
23 दिवसाचा आहे मित्रांनो माल. तर त्यांचा माल खूप चांगल्या प्रकारे बनलेला आहे. तरी पण मित्रांनो चांगला माल निघाला यांचा. मग असे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं की त्यांची आळी जी होती का ते कमी प्रमाणामध्ये किंवा त्याला पाला वगैरे न मिळाल्यामुळे त्यांचं कोष नाही बनलेलं व्यवस्थित, पण ह्यांना व्यवस्थित भेटलेला आहे. तरी तुम्ही म्हणजे तुतीचे जे आहे त्याला तुम्ही काय फवारणी वगैरे असं काय वेगवेगळ्या प्रकारे काय करता का समजा बाकीच्या?
फवारणी आहे ना.
फवारणी करता, कुठलं त्याला वापरता तुम्ही फवारणीसाठी जे औषध वगैरे?
त्या मुलालाच माहिती बा, मला काय माहीत नाही ते.
असं का, म्हणजे मुलगाच करतो म्हणायचं, फक्त तुम्ही विकण्यासाठी आणलेलं आहे.
हो.
बरं बरं, ठीक आहे. तर चला मित्रांनो, तसंच मी तुम्हाला जे माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे रेशीम किडे वगैरे कसे बनवतात, काय बनवतात, आमच्या धारूरचे आमचे मित्रच म्हणायला काही हरकत नाहीत. तर आपण त्यांची मुलाखत घेऊ. त्यांनी पण माल आज विकण्यासाठीच आणलेला आहे मित्रांनो इथं बाजारपेठेमध्ये. तर आपण त्यांच्यासोबत साधूया.
सय्यद शफीक बाबा मियाँ धारूर.
धारूर. तर मित्रांनो, यांनी पण आज बाजारामध्ये माल आणलेला आहे. तर तुम्हाला मी त्या ह्यांचाच जे पहिला व्हिडिओ आहे मी याच्यामध्ये दाखवलेलाच आहे. तर ह्यांनी पण कोश मित्रांनो ह्यांचे पण खूप चांगल्या प्रमाणामध्ये बनलेले आहेत. पण ह्यांचं बी असं म्हणणं आहे की पहिला जे लॉट निघला होता पण त्याच्यापेक्षाही थोडासा चांगला होता, पण आता जे थोडासा आहे जरा निष्कर्ष दर्जाचा म्हणजे थोडासा कमी प्रमाणाचा किंवा निघलेला आहे. तर असं त्यांचं म्हणणं आहे की आता इथं बाजारभाव जे होतो समजा, तर इथं साधारणतः किती भाव भेटेल तुम्हाला आता अंदाजे?
काय अंदाजे 600 ते 550 दरम्यान भेटेल.
600 ते 550 म्हणजे किलोच्या हिशोबाने भेटेल त्यांना. तर इथं बऱ्याच जणांचं बघितलं आम्ही बाजारभाव वगैरे, तर बऱ्याच जणांनी सांगितलं आम्हाला 7,000 सांगितलं, कोणी 7.5 सांगितलं. जसा माल आहे त्या हिशोबाने त्यांना भाव भेटला जातो मित्रांनो. तर चला आपण नंतर आपण थोडीशी आणखीन समोर बघूयाच, आपण दाखवतो तुम्हाला कोश वगैरे कशा प्रकारे बनले आहेत ते. काय नाव म्हणलं तुमचं?
खयूम पठाण.
खयूम पठाण.
हां.
मी तर कोणत्या गावचे तुम्ही?
आमला वायगाव.
आमलावाय का? इथून अंतर जवळपास 40 किलोमीटर आहे मित्रांनो.
इथून 40 किलोमीटर आहे.
हे इथून 40 किलोमीटर अंतरावर यांचं गाव आहे. पण ह्यांचा माल पण खूप चांगल्या प्रकारे बनलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आहे तरी साधारण तुम्हाला आता भाव किती भेटेल अंदाजे तरी?
हा, अंदाजे 670-80पर्यंत जाते.
670-80पर्यंत, म्हणजे ह्यांना चांगला भाव भेटणार आहे मित्रांनो बाकीच्यापेक्षा. म्हणजे कोशच्या हिशोबाने ते माल म्हणजे रेट ठरला जातो. तर त्याचा लिलाव पण आपण मित्रांनो थोड्या वेळाने बघणार आहोत, कोणाला कोणत्या कोणत्या कोशला कसा पद्धतीचा माल किंवा रेट भेटणार आहे ते थोड्या वेळाने आपण बघणारच आहोत.
60, 450, 450, 55, 60, 65, 500, 500, 505, 10, 15, 20, 25, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 90, 95, 95, 595, 595 1, 600, 600, 601, 5, 605, 605 1, 605 2, 605, 605, 605, 605 3.
5, 5, 505, 5, 5, 5, 5, 5, 5, 5, बरोबर. 5 रुपये.